वडद पुनर्वसन येथे समाज मंदिर बांधकाम लोकार्पण सोहळा 14 ऑक्टोबरला. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी या भंडारा जिल्हा प्रतिनिधी पंकज वानखेडे यांच्याकडून. भंडारा तालुक्यातील वळद पुनर्वसन येथे 14 ऑक्टोबर 2025ला बौद्धविहार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने दुपारी 12 वाजता समाज मंदिर लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या समाज मंदिराचे उद्घाटन भंडारा जिल्हा परिषद अध्यक्षा कविता उईके यांच्या हस्ते होईल. सह उद्घाटक म्हणून दीपक वानखेडे, सामाजिक कार्यकर्ता उपस्थित राहतील. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी पत्रकार संजीव भांबोरे, BLUE STORM TV news channel Maharashtra प्रमुख तथा दैनिक माझा मराठवाडा विदर्भ विभागीय संपादक उपस्थित राहतील. प्रमुख अतिथी म्हणून सुभाष आजबले, अध्यक्ष, समाज सुधार व सहकारी पतसंस्था वाकेश्वर, पंचायत समिती सदस्य सीमाताई रामटेके, पंचायत समिती सदस्य काजल चवडे व असंख्य मान्यवर यावेळी प्रामुख्याने उपस्थित राहतील. कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन बौद्धविहार चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष प्रशांत वंजारी, उपाध्यक्ष शिलवंत खोब्रागडे, सचिव कवडू बनसोड, सहसचिव अक्षय खोब्रागडे, नासिक खोब्रागडे, मिलिंद बनसोड, राजकुमार वंजारी, विनोद बनसोड, रंजना खोब्रागडे, रायबाई हुमने, प्रवीण खोब्रागडे, वसंत बनसोड, त्याचप्रमाणे वडद जामगाव पुनर्वसन येथील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी केलेली आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV news.